झालं बघा खरकाटे जेवण माझं.
मित्रांनो भाऊजी झालं आमच्या जेवण बघा. आम्ही टाकलंय भरलेलं वांग शिजायला. इथं आम्ही देवाला गेलतो, तिकडून येत येत डिगीजीत बघा त्या बाबानं आम्हाला म्हणजे बाबा नाही मामा दादानी आमच्या आम्हाला हे केलं, वळाखलं, कोथमीर घ्या कोथमीर म्हटलं ना, आम्हाला एक बेहळा तसंच फुकाट दिलता, ते नीट करून टाकले, ह्यात चिरून टाकली ताईनं आमच्या. आता चपाती आहे त्या सकाळच्या गवारीची शेंग, गवारी शेंग नीट केली,
का पडता पित्र्यावर
खाली ठेवली काय?
ही बहिणीने केली भरिता केली.
गवारी शेंग नीट केली
हा
अगं कोणी काय करणं, आपण केली ना खायला तुला येते ना गटा गटा.
केली हा.
आता
बसा गपचे बा.
नाही ग बाया भाऊजी तेवढं माझ्या पार्टीत नसत्यात हमेशा.
माझं काय पोट भरले, मी आज दूध चपात्या वडली आज, तुमच्या कारणाने वाट बघितली नाही.
भाऊजी तुम्ही कना जाण खाल्लं? मी आज म्हणलं भाऊजीला खावा पाट भरून वारबाडा म्हणलं दूध, अशी मी बायको ठेवते बघुल्यात घालून दूध.
का करायचा या कालवण ठेवलं उघडं तर कालवणच खाऊन बसलं.
कुत्र पेरे घ्या आज.
काय टकुरीला याप झालंय माझ्या तर.
मी नसल्यामुळे कालवण खाल्लं तुझं.
हम्म शिजला का बघ, दूध काढायचे ते भाकऱ्या ठोकायचे.
बघ भाकरी ठोकायच्या त्या इथल्या त्या भैयाला, त्या युपी वाल्या भैया इथं त्यांना भाकरी द्यायच्या चार पाच, त्यांना जसं बदलून बदलून खावाटायले द्यायच्या. मग हाय आपल्याला द्यायचं काय हातालाच आपल्या थोडं नेट, काय कष्ट कष्ट केलेलं वाया जात नसतं. हाय ना तायडे? तायडे तसं काय झालंय ग? मला ताई तो असंच नाही दिसायला लागली का?
बस गपचे बा, खायला घालून मोठी केली तो आम्हाला.
ताईनं आमच्या उलटी केली दुपारचीच उन्हानं, आज लयच ऊन ह्या काढ पडलं होतं.
लय ऊन पडलं ना मित्रांनो. तिकडं राखून आली, तिकडं राखली.
काल बी होतं ताई ऊन, काल बी कसलं ऊन होतं.
काल नाही एवढं, आज थांबली तिकडून खाऊन आणून सकट थांबली नाही इकडून.
जाऊ दे, गार बी नाही बघा आज लय लागत. वांग आमचं आलंय शिजत. होय ताई,
शिजलं बघ भाकऱ्या ठोक. ह्याच्या कोथमीरच्या वाड्या करूया म्हणत होती, जरा लगेच नीट करून ठेवली वाड्या कर की खार कर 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 कापून.
संध्याकाळच नका सकाळ बिकाळ बघू आता.
असं का करायचं, वारं सुटतंय मुलं.
त्या बाबाला भात दे म्हणा, भाकरी देतो आम्ही.
तुला भात खायचा आहे? करूया की आपण मग भात.
त्या बाबाचा भात छान लागतं का?
दाजी भात आणा त्या बाबा कोण थोडा
<laughs> दाजी मागत नाही तर दाजी खात नाही तर दाजीला भात आवडत नाही.
घेऊन या भात.
शिजले की? हा
मीठ बघ बरं ज्यादा आहे का? शिजलं शिजलं.
भात ते माणूस करत नाही का?
देठ बघा
आता आल्याला ती दुपारी
दुपारीच
दुपारचं करतोय.
दुपारी करत ती दुसरी ब- दुसरी कोकलेटवाली ती करते ती भात,
करते दुपारी.
मानता का थोडा?
हे काय कर
ती देत नाही ती.
देत नाही.
यांना त्यांना पुराय पडली तुला कुठं
त्यांच्यात पण दो-
आपल्याला घालू का आरावा भात?
एकत्र कुठे जेवते ती.
घालू घालू शेवट भाकरी
तायडे खरड झालं का? असंच भाकरी जाते मिळून.
मग थोडं होत
तो का तिथं आहे ती बिहारी युपीवाली बघा. तो का ती लाईट दिसते का? ती चारीचं काम चालू आहे. मग तिथनं येते बकरी ही मागायला, दूध मागायला.
मागाय म्हणजे दूध तुम्ही फुकट देता या.
मग बा प- भाकरी तर देतो की.
नाही दुधाचं पैसे साठल्या या
त्यानं दिलंय गव्हाचं पीठ, आटा आहे कसलं म्हणून.
काय करायचं?
मी नको म्हणली त्याला, तर ते म्हणतंय आमचं शिल्लक राहतंय द्या म्हणतंय.
द्यायचं महागारे.
राहू द्या, खावा तुम्ही.
नाही माघारी जायचं ग,
कसलं भाकरी होत नाही
आपल्याला येत नाही रोट्याचं कराय.
आपल्याला रोट्या करा येत नाही. होय पोरग हसते या दूध पेल्यावर.
म्हणलं म्हणलं हाक मारते म्हणलं भाकरी झाल्या. आई उतर ताई खालची तर ती पिशवी काढ, पिशवी काढतात ठेवायचं
उतर घेतो ते तर बनेल होतं की फटका हो घेताच आया.
तुझा डबऱ्यात ठेवते.
हा ही धर डपले.
मग चांगलं जळण लावताय तुम्ही.
आता का करायचं?
बेती असल्यावर ठेवायचं चांगलं चांगलं.
हा बेतच खायचा आहे साधा.
बेतला तेवढं चांगलं दळण. आमच्या स्वयंपाकाला भरलेलं वांग बाग कसलं गोडजार लागतंय.
सांडलं सांडलं सांडलं.
लांडग्यांना कोंबडा नाही आला मला.
आ
लांडग्यानं कोंबडा नेला त्या इथली वस्ती.
कुणाचा अतार लांडगं लागा लय बी चाललंय म्हणायचं.
मग काय पाठच नेला सांगत होती मला.
ए ताई पाणी गेलंय बघून, ती बघून किती
घे ना ते बघूयात मग. ये नका इकडल्या बघूल आहे.
काय आहे, कशाची भाजी आहे?
थंड आणि इकडं कोथमीर आहे, कोथमीर
वांग भाजी कशाच्या विचारतात ते वेडे
ताट दिली घ्या खावा.
भाजी कशाची आहे ती?
कोथमीर आहे.
हा हा
भाजी विचारतात ती ती विचारतात काय वेळ विचाराय.
अगं ही विचारत
आम्ही कालवण म्हणतो ह्याला.
आम्ही त्याला भाजी म्हणतो.
नाही
ती भाजी आहे तेव्हा
हा
मग काय म्हणतात त्याला?
कालवण केलंय वांग्याचं.
बर देऊ गे बापू.
काय एवढं गावंढळ बोलताय?
आम्ही
अहो, काय आम्ही काय करू शहरात राहतो, आम्ही गावंढळ माळावर राहतो, माळासारखंच बोलणार आम्ही. तुम्ही बोला बाहेर, तुम्ही बारशी शिटीत राहता या. आता मॅडम झालाय अजून शाळेत, हाय का नाही?
आम्हाला पण मॅडम करायचं आहे, आम्ही दररोजच्याच मॅडम आहे.
आमच्या जीवाला आम्ही मॅडमच आहे बाया.
अगं बाई पडशील ना बस एका जागाला.
मॅडम ओ मॅडम, आपल्या म्हशीची धार काढायची आहे.
हा होय जावा की उठून व.
आमची मॅडमची असली का करते भाकरी मी करते.
ना करते माझी मी बाई.
काय मी काय थांबा पान उद्या आली.
काय पोरानं खेळ लावला, शांत बसा रे एखादा गेला.
तुला काय भाकरी होती का म्हैस पाणी उचलता बा?
दीदीला लय मार देते, त्यांना एवढा मोठा दिलाय खळबूट खायचं ती का ती ती पिऊन टाकतो दूध. पी मग ती चिवडायला लागले त्या, उठ पी आधी तिथं बस.
ए बा पोट भरलं तर खाऊ नकोस, खाऊ नको. पोट भरलं पोट भरलं तर खाऊ नको ग.
नाही तिथं पोट भरलं. खा तिथं पोट भरलंय नाही वा दाजी भरलं, पुरीमुळं खाल्लं नाही तिनं.
पुन्हा जेवणार आहे का अजून? पुन्हा अजून जेवणार आहे का?
नको नको.
माना तू जेवल नाही, जेव चल.
नाही म्हणती तर.
हा राहू दे जा.
पुन्हा जेवणार आहे का? काय खाल्लंच नाही जेवायला, बिस्किट चार खाल्ले ती नाही.
ए आणो राहू दे, नको खाऊ.
राहू दे, बाद झालं जकडं हात धुवा.
ते अनुचा हात धुवा का तिथं दिदल्या आणट्याच हात धु.
ज्याला खायचं ते खाऊ, चिवडू नका. खायचं का तुला? खायचं का?
दर बापू
नको म्हणती ती. हात धु तिचा.
दूध नुसतं प्यायचंय तिला त्यातलं.
पी पी दूध.
साखर संपली या, कुठं साखर आहे का ग? पैसा आहे नाही तेवढा संपला तुला, पण साखर आणायची तर खाया घालायच्या.
दे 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 तात पाड्या
काय रे
का अजून तुला लागायचा या?
प्यायचंय तिला ते दूध प्यायचंय तिला.
मिठाचा आणखी डबा.
अरे डोल्या माणसाला ग करती आणि हडकुडी बसती बरी दिसती तू मग.
धर नीट नीट धर दमाने.
बरे डोली तपल्याला म्हणून घेती.
मग का दुसऱ्या मनाची वाट बघ.
नुसती चवळीची शेंग आहेच की, लुटू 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 हल्लं पाहिजे तुझ्यासारखी ना.
हम्म
तुझा मोबाईल ठेव तिकडं.
आणि इकडं
चार्जिंगला चार्जिंगला माझा झाला शंभर टक्के.
भाकरी ठेवाय ताटान. ताई आहो भाकरी ठेवाय ताटान.
कोणाला
भाकरी करून धबा धबा त्या बिचाऱ्याला देऊ दे, जेवून बसल ती. कटाळ्याला असतं येऊ कामाला.
कुठे हलू नको की. खाली बसा, खाली बसा.
या मित्रांनो बाजरीच्या भाकरी खायला. आमच्या शिवाय बाजरीची भाकर सुद्धा कुठं खायला मिळत नाही.
मावशी आणू का?
आमच्यात बाजरी पिकली वा, तुम्हाला माहित नाही का?
आणि नुसते शेणखताची बाजरी
शेणखताची नाही आहे, बाजरीची बाजरी आहे. राणी बाजरी फिरली होती आम्ही आणि त्याची बाजरी आली आहे. आणि हातभर
दिलं का ताट का भाकरीला?
बिगर गेली हा.
हातभर कंस लांबडी पडली होती आणि ताई आमच्या शेवटाच्या तुकड्याला खोड लागायला आलती.
दिलं दिलं.
माहित आहे तुम्हाला?
ग बसा, किटलीच घालेल टाकुरेत.
ए
माणसाचा अपमान करतीय. मी करू लागितलं मग तेवढी तरी झाली बाजरी, नाही झाली नसती.
होय, शेवटचा तुकडा राहत सुद्धा.
हा
नाही तर मग आम्ही रानात बुजवतच होतो हाय ना.
मग हा मी होती म्हणून झाली बाजरी, नाही बसली असती रानातच.
लय कामाचे का तू?
कालवा करता एवढं काम आहे तुम्ही.
ए बाजरीचा विषय चाललाय इस्पुती झालेल्याचा. तुमचा कुठं कुठं नेला तुम्ही?
काय म्हणले तू?
तो ताई आज माझा किलचर लावलाय.
हा क्लिचर लावला बोला बस गपचे बस.
किलचर माझा लावलाय ताई ना आज.
सगळं तुझंच आहे, माझं काहीच नाही.
पिवळं फुलपाखरू माझं होतं, हिरवं तुझं होतं.
बया पण मला सगळं त्या टपरी लावून बस कालवा करू नको.
असं जाऊ ताई, मला तिथं घरी गेल्यावर मला तिथं धुणं धुतो तिथं बोगावला ती मी लावलाय केसाला.
हा ते
नीट धरते का?
खाली बस के मांडी घालून उभे का आलीस का?
चांगलं होतं. हा बस आणू बस, उठा.
काय रे बाय बिचारा लेकरू खाताय पिताय त्याला खाऊ दिना तर.
भाऊजीला खायचंय काय की मला?
खायचंय तिला दाजी, तुम्ही नको म्हणता का?
बरोबर खा.
हा का?
सकाळी दूध पिलं नाही ते.
झालं साहेब.
मित्रांनो या बाजरीच्या भाकरी खायला आणि भरलेलं वांग खायला तर बघा असा आमचा बेत चाललाय संध्याकाळचा. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट मध्ये. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.